संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही कृषी ड्रोन कार्यशाळा घेतोय आणि आता अहिल्यानगर येथे झालेल्या कृषी ड्रोन कार्यशाळेचा आम्हाला खूप खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि ती कार्यशाळा खूप यशस्वी ठरली. त्यानंतरच साताऱ्याच्या लोकांनी आम्हाला म्हटलं की आमच्याकडे पण तुम्ही कृषी ड्रोन कार्यशाळा घ्यावा, तर आम्ही आणि K V K Borgaon Satara मिळून एक कृषी ड्रोन कार्यशाळा सगळ्यांसाठी आयोजित केली आहे. ही कार्यशाळा तीस तारखेला तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला K V K बोरगाव येथे होणार आहे. ह्या ड्रोन कार्यशाळेमध्ये तुम्हाला संपूर्ण ड्रोनबद्दल माहिती, ड्रोनबद्दल फवारणीची माहिती, फवारणी कशी करायची, कुठले घटक वापरायचे आणि मेंटेनन्स कसा करायचा ड्रोनचा, सबसिडी कशी करायची, सगळं सगळं तुम्हाला ह्या ड्रोनबद्दल माहिती तुम्हाला इथे मिळेल. तर नक्की नक्की सगळ्या साताऱ्याच्या मित्रांनी तीस तारखेला K V K बोरगावला नक्की यावं. ह्या ही कार्यशाळा तुम्हाला खूप खूप फायदेशीर ठरणार. भविष्यामध्ये ड्रोनचा जे वापर आहे तो खूप खूप वाढत आहे आणि तुमच्या भागात सुद्धा ड्रोनचा वापर खूप खूप वाढणार आहे. तर मित्रांनो, मामा परिवाराच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना मी तीस तारखेला K V K बोरगावला आमंत्रण करतो. धन्यवाद.